महाराष्ट्रामधले निसर्गरम्य सुंदर ते कोकण या.
तुमच्याकडे द्यावा पाणी का?
शिवसकाळ मित्रांनो, जय शिवराय. मी तुमचा मित्र किरण ठाकरे freestyle bhatkantiच्या या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करत आहे. तर आज आम्ही जातोय श्री दिरबाई देवीच्या दर्शनासाठी, जे की मंदिर आहे जामसंडेत देवगडमध्ये. आणि मग तिथून आम्ही जाणार पोखरबाव गणपती मंदिर. तर ते पावसाळ्यात खूप सुंदर मंदिर आहे. तुम्ही पण, तुम्हालासुद्धा दाखवतो मी ते मंदिर. खूप छान असते पावसाळ्यामध्ये वातावरण तिथे. चला मग आपण आता निघू. आता मंदिरात पोचलो. श्री दिरबाई देवीचं मंदिर आणि हे महादेवाचं श्री रामेश्वर प्रसन्न.
किरण ठाकरे जे काय लेकरू तुझ्या चरणाकडे गेल्यानंतर जे काय भरली होती राखण राखून कुटुंबाच्या भरलेली आहे ती पाहून करून घ्या. ते लेकरू तू वशील निर्भय ठिकाणदार महापुरुष कुलदेवता ब्राह्मण राजी करून काय जरी क्लेश पीडा असेल, नोकरी धंदे उद्योग व्यवसायांना घर कुटुंबांना लहान थोर मंडळांना दूर करून इच्छा आकांक्षा मनोकामना पूर्ण कर. ज्ञात अज्ञात चुका प्रकार झाली असेल माफ करून चारी बाजून घर कुटुंब नोकरी धंदे उद्योग व्यवसाय लहान थोर मंडळी सांभाळ कर, यश देणे कल्याण कर.
तुमच्याकडे द्यावा पाणी का? पाणी त्यांच्याकडे द्यावा.
हा नांदगाव जाणार रोड आहे. तर आम्ही आपल्या टर्न घ्यायचा राईट. हा राईट टर्न जाईल तिकडे दाभोळे पोखरबावच्या इकडे.
आता आम्ही थोडं उतरलो बघण्यासाठी. स्वच्छ पाणी आहे, एक नंबर. हा जुना रस्ता असेल तेव्हा, आता मोठा पूल आहे. जसं तुम्ही देवगडपासून खाली उतरता ना तर इकडे भात शेती वगैरे पण तुम्हाला दिसेल. नारळाची झाडं भरपूर आहेत इकडे. आता पाऊस कमी झाल्यामुळे ना तेवढं पाणी नाही, तर हे फुल भरून वाहतंय. आम्ही थोडं खाली जाऊन बघतो. हाय रस्ता जायला इथं. या या, हाय रस्ता, चिखल पण नाहीये. वा, गोड पाणी आहे, गोड. बघा. महाराष्ट्रामधले निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात गणेश उत्सवाचा मोठा सण, या कोकणात गणेश उत्सवाचा मोठा सण. खरंच कोकण म्हणजे एक स्वर्गच आहे. पोखरबावकडे जाणारा रस्ता थोडा खराब आहे, जे त्या मेन रोडपासनं इकडे थोडा खराबच आहे. ही शाळा आहे अंगणवाडी, अंगणवाडी. पाणी कमी झालं पण ओसरलं आता. ते मागे खूप पाणी होत होतं मागच्या पावसात आलं तेव्हा. श्री सिद्धिविनायक गणपती मंदिराजवळ पोहोचलो. सिंधुदुर्गमध्ये टोटल पाऊस बंद आहे, पण तरी धबधब्याला पाणी बघा किती आहे. छोटा वॉटरफॉल आहे. चला आता गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया.
गणपती बाप्पा मोरया. इकडं महादेवाचं पिंड आहे. आपण जाऊ खाली. टाक टाक. तर चला मग आपण खाली जाऊया. ते पंचमुखी पिंड आहे, पंचमुखी. तर छान प्रसन्न वाटत आहे मंदिरात, असं वाटतं इथंच निवांत बसून राहायचं. या आपण आहेत ना, या पिंडी आहेत, तर याच्यावरती पाय ठेवून नाही जायचं, थोडं बाजून जातो मी. आणि ते फिश आहेत ना, पूर्ण पायाला हे करतात, गुदगुल्या करतात <laughs> थोडं थांबलं की. आणि पाणी बघा किती स्वच्छ आहे, एकदम क्लिअर. तुम्ही समजा इकडे फिरायला आले सिंधुदुर्गमध्ये तर देवगडमधले हे दाभोळे येथे असणारं श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर, इथे नक्की आवर्जून भेट द्या दर्शन घेण्यासाठी. आणि हे पाणी बऱ्याच म्हणजे फेब्रुवारीपर्यंत राहते, फेब्रुवारी मार्चपर्यंत राहते, कमी राहते पाणी. ऑक्टोबर नोव्हेंबर नंतर कमी होते पाणी. तसं आताच ऑलरेडी कमी झालं आहे, नाहीतर पाणी तुम्ही म्हणजे इकडे क्रॉस नाही करू शकत एवढं पाणी असते.
इथे कासव पण आहे पण दिसत नाहीये. गजानन बाबाचं दर्शन घेऊ. श्री संत गजानन महाराज की जय. महादेवाची मूर्ती आता इथे आणली आहे, पावसाळ्यामध्ये इथे आणतात ते. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ तर संपवतो. भेटूया नक्की नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय शिवराय. हर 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 हर
महादेव महादेव.
नमस्कार.